देशभरात लोकसभा निवडणुकीच्या निकालाची उत्सुकता लागली असून आपल्या मतदारसंघात कोण खासदार होणार याची चर्चा सुरू आहे. त्यातच लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी उपोषण सुरू करणार असल्याची घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली होती. मात्र जरांगेच्या आंदोलनास आता अंतरवाली सराटी गावातूनच ग्रामस्थांनी विरोध केला आहे. त्यामुळे जरांगे पाटलांचं उपोषण अंतरवाली सराटी गावातून होणार की ते आपल्या उपोषणासाठीचं ठिकाण बदलणार असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलेल्या अंतरवाली सराटी गावातील लोकांनीच आता त्यांच्या आंदोलनास विरोध केल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. ज्या गावातून मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात गावकऱ्यांनी मराठा आरक्षणासाठीचा लढा दिला, ज्या गावातून या आंदोलनाचा वणवा राज्यभर पेटला, त्या गावकऱ्यांच्या ताकदीमुळे मनोज जरांगे यांच्या पाठीशी महाराष्ट्रातील मराठा समाज एकवटला. ज्या गावात मनोज जरांगे पाटलांनी ऐतिहासिक सभा घेऊन संपूर्ण राज्याचं लक्ष वेधलं, ज्या गावात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ते शरद पवारांपासून राज ठाकरेपर्यंत दिग्गज नेते पोहोचले, आता त्याच गावातील अंतरवाली सराटी गावातील ग्रामस्थांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनास विरोध दर्शवला आहे. जरांगे पाटील यांनी 4 जूनपासून उपोषण करणार असल्याची घोषणा केली होती. त्यामुळे उद्या 4 जूनला मनोज जरांगे पाटील उपोषणस्थळी जाऊन पुन्हा उपोषणाला बसतील. तत्पूर्वी गावकऱ्यांनी जरांगेंच्या उपोषणाला विरोध दर्शवत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. प्रशासनाने या उपोषणास परवानगी देऊ नये, गावात आणि परिसरात जातीय सलोखा बिघडत असल्याने उपोषणास परवानगी देऊ नये अशी माहिती ग्रामस्थांनी या निवेदनातून केली आहे. अंतरवाली सराटी गावच्या उपसरपंचासह 5 ग्रामपंचायत सदस्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला उघडपणे विरोध दर्शवला आहे. याबाबतचे निवेदन प्रशासनाला देण्यात आले असून या निवेदनावर गावातल्या 70 लोकांच्या सह्या घेतल्या आहेत. त्यामुळे जरांगे पाटील यांचं उपोषण वादात सापडल्याचं दिसून येत आहे.